नमस्कार शेतकरी, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, कळवण, देवळा, सटाणा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, Nashik जिल्हा, अहमदनगर जिल्ह्यातील कांद्याचे बाजारभाव. कांद्याच्या भावात वाढ झाली की घसरण झाली आणि कांदा निर्यात बंदी या ठिकाणी कायम राहणार अशी बातमी आल्यानंतर कांद्याच्या भावात कालच्या तुलनेने किती घसरण बघायला भेटली बघा सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि या ठिकाणी बघितलं तर अठराशे, एकोणीसशे, दोन हजार, एकवीसशे, बावीसशे रुपयापर्यंतचे मार्केट कुठं चालू आहे ते सुद्धा जाणून घेत आहोत. व्हिडिओ शूट अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर या माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. स्क्रीन होऊ शकता एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजचे बाजारभाव. बाजार समिती पिंपळगाव बसवंत पोलच्या कांद्यासाठी अकरा हजार क्विंटलची आवक दाखल झाली. त्याला बाजारभाव कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त अठराशे सत्तर, सरासरी चौदाशे सत्तर रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कालच्या तुलनेने कांद्याच्या भावात घसरण झालेली आहे. काल या ठिकाणी अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपयापर्यंतचे बाजारभाव पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये गेले होते. कामठी लोकल कांद्यासाठी दोन हजार रुपयापर्यंतचे मार्केट आहे. अंकलूज या ठिकाणी बावीसशे रुपयापर्यंतचे मार्केट गेलेले आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं एक बावीसशे रुपयापर्यंतचे मार्केट, कोल्हापूर चोवीसशे, मुंबई कांदा बटाटा मार्केट दोन हजार, येवला या ठिकाणी लाल कांद्यासाठी सोळाशे रुपयापर्यंतचे मार्केट, येवला अंदरसूत लाल कांदा आज सोळाशे पन्नास. त्यानंतर Nashik जिल्ह्यातील अग्रेसर कांदा मार्केट, मोठी कांदा मार्केट आशिया खंडातील lasalgaon बाजार समिती lasalgaon या ठिकाणी लाल कांद्यासाठी आज आवक नऊ हजार एकशे शेहेचाळीस क्विं क्विंटलची दाखल झालेली आहे आणि कमीत कमी बाजारभाव सातशे, जास्तीत जास्त सोळाशे पंचेचाळीस, सरासरी चौदाशे एकावन्न. मालेगाव या ठिकाणी मालेगावची मुंगसे लाल कांद्यासाठी बाजार समिती आहे. लाल कांद्यासाठी पाच हजार पाचशे क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त पंधराशे तीस, सरासरी तेराशे. नागपूर लोक लाल कांदा आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी सोळाशे, जास्तीत जास्त बावीसशे, सरासरी दोन हजार पन्नास. सिन्नर नायगाव लाल कांदा आवक सहा हजार सहाशे दहा क्विंटलची, जास्तीचे दर सतराशे. देवळा लाल कांद्यासाठी चौदाशे चाळीस. सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा चोवीसशे, पुणे लोकल कांदा दोन हजार, मंगळवेढा लोकल कांदा पंचवीसशे, कामठी दोन हजार, पिंपळगाव बसवंत अठराशे सत्तर रुपयापर्यंत. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. व्हिडिओ पुढे.